18 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या scholarship परीक्षेचे हॉल तिकीट कुठल्याही कॉम्प्युटर सेंटरवरती न जाता घरच्या घरी स्वतःच्या मोबाईलवरती कशा प्रकारे डाउनलोड करायचे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्या सर्वांच्या मोबाईलमध्ये असलेला क्रोम ब्राउझर हे आपल्याला या ठिकाणी ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर या ठिकाणी जो सर्च बार आहे या सर्च बारमध्ये PUPPSS अशा प्रकारे टाईप करून याला सर्च करायचं आहे आणि सर्च केल्यानंतर अगदी काही सेकंदामध्ये अशा प्रकारचं MSCEPUPPSS.in हे पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. हे पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी scholarship हा जो पर्याय आहे या scholarship या पर्यायाला आपल्याला टच करायचा आहे. याला टच केल्यानंतर या ठिकाणी पुढील पेज ओपन होईल आणि या पेजवरती शिष्यवृत्ती परीक्षा 2022, शिष्यवृत्ती परीक्षा 2023 आणि शिष्यवृत्ती परीक्षा 2024 अशा प्रकारचे पर्याय आपल्याला दिसणार आहेत. आपल्याला 2024मध्ये होणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षेचे हॉल तिकीट काढायचे आहेत, त्यासाठी आपण शिष्यवृत्ती परीक्षा 2024 या पर्यायाला टच करणार आहोत. या पर्यायाला क्लिक केल्यानंतर अगदी काही सेकंदामध्ये अशा प्रकारचं scholarship चं पहिलं पेज हे आपल्याला ओपन होणार आहे. शाळा लॉगिनवरून आपल्याला सर्व विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट हे या ठिकाणी सेव्ह करता येणार आहेत. तर सर्वप्रथम आपण शाळा लॉगिन या पर्यायाला क्लिक करून घेऊयात. शाळा लॉगिन या पर्यायाला क्लिक केल्यानंतर अगदी काही सेकंदामध्ये शाळा लॉगिनचे पहिले पेज आपले अशा प्रकारे ओपन होणार आहे. याच्यामध्ये युडायस कोड, आपल्या शाळेचा जो काही युडायस कोड आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि मुलांचे फॉर्म भरत असताना आपण जो पासवर्ड ठेवलेला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि लॉगिन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉगिन बटनावरती क्लिक केल्यानंतर अनुक्रमांक, आसन क्रमांक म्हणजे सीट नंबर, विद्यार्थ्याचे नाव, इयत्ता, जेंडर, प्रिंट फॉर्म आणि हॉल तिकीट अशा प्रकारचे ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. मग यामध्ये आपल्याला हॉल तिकीट पाहिजेत म्हणून विद्यार्थ्याच्या नावासमोरील जे हॉल तिकीट हा पर्याय आहे या हॉल तिकीट या पर्यायाला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि हॉल तिकीट या पर्यायाला क्लिक केल्यानंतर अगदी काही वेळामध्ये आपल्याला त्या मुलाचं हॉल तिकीट हे या ठिकाणी डिस्प्ले होणार. डाव्या बाजूला बॅक आणि प्रिंट हॉल तिकीट अशा प्रकारचे दोन निळ्या कलरमधील बटन आपल्याला दिसत आहेत, त्यामधील प्रिंट हॉल तिकीट या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर save as a PDF अशा प्रकारे आपल्याला ही PDF या ठिकाणी सेव्ह करून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी जे विद्यार्थ्याचे हॉल तिकीट आहे हे अशा प्रकारे आपले या ठिकाणी डाउनलोड झालेले आहे घेऊ शकतो किंवा आपल्या शाळेमध्ये जर प्रिंटर उपलब्ध असेल तर त्या ठिकाणी आपण याची प्रिंट काढून घेऊ शकतो. धन्यवाद.